महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
महाडवर शोककळा, भीषण अपघातात चौघांचा मृत्यू, अन्य दोन जखमी. गुरुवार दिनांक 2 जानेवारी रोजी मध्यरात्री महाड शहराजवळील वीर रेल्वे स्थानकाजवळ भीषण अपघात झाला असून यामध्ये चौघांचा मृत्यू तर अन्य दोघे जखमी झाले आहेत. अपघातानंतर सर्वांना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मात्र यापैकी सूर्यकांत सखाराम मोरे, राहणार नवेनगर महाड, साहिल नथुराम शेलार आणि प्रसाद रघुनाथ नातेकर, दोघेही राहणार कुंभाराळी महाड, या चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून समीर सुधीर मुंडे, राहणार दासगाव महाड आणि सूरज अशोक नलावडे, राहणार चांभारखिंड महाड या दोन जखमींना पुढील उपचारार्थ मुंबई येथे हलविण्यात आले आहे. तर शुभम राजेंद्र मातळ याच्यावर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. हे सहा जण महाडकडून लोणेरे येथील स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 06 BE 4041ने जात असताना रात्री 12:30च्या सुमारास गाडीतील इंधन संपल्यामुळे गाडी वीर रेल्वे स्थानकाजवळील उड्डाणपुलावर उभी असताना पाठीमागून चिपळूणहून पनवेलकडे जाणाऱ्या भरधाव टोईंग व्हॅन क्रमांक MH 14 CM 309ने स्कॉर्पिओला पाठीमागून जोरात धडक दिल्यामुळे ही दुर्घटना घडली. ही धडक इतकी भीषण होती की स्कॉर्पिओ गाडी उड्डाणपुलालगतच्या सर्व्हिस रोडवरून खाली जवळपास 100 फूट अंतरावर शेतात फेकली गेली. अपघाताची माहिती मिळताच महाड तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी टोईंग व्हॅनच्या चालकास ताब्यात घेतले असून अपघाताचा अधिक तपास सुरू आहे.
स्वराज्य लाईव्ह.